खाली आपलंच धड असावं, व त्या डोक्यात आपले विचार असले तरी आपल्या तोंडात एवढी शक्तिशाली जीभ असावी की ज्या जिभेने आपल्याला ते विचार मांडता आले पाहिजेत. आणि पक्षनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा या सगळ्यांचा यथोचित सन्मान, आदर करत असताना सुद्धा व्यक्ती म्हणून तुमची मूल्य जर थोडीशी तुमच्या पक्षापेक्षा किंवा तुमच्या विचारांपेक्षा वेगळी असतील परंतु समाजहिताची असतील तर ते पुढे येऊन मांडण्याची शक्ती सुद्धा राजकीय नेत्यांनी ठेवणं ही आजच्या काळातली गरज आहे असं मला वाटतं. हे झालं राजकारणाचं, पत्रकारितेचं. इतर क्षेत्रांमध्ये सुद्धा थोडंसं कोड ऑफ कंडक्ट, आचारसंहिता जी आपण म्हणतो ती सर्व क्षेत्रांमध्ये येणं आवश्यक आहे. ही आचारसंहिता ही केवळ निवडणुकीच्या 45 दिवसांपुरती मर्यादित न राहता सतत जर आपण या आचारसंहितेचं पालन केलं तर आज जी सगळ्या समाजामध्ये जो असंतोष आहे तो एका क्षेत्रापुरता, एका राज्यापुरता, एका देशापुरता नाही आहे, हे ग्लोबल आहे. This is a pandemic. जसा करोनाचा प्रसार झाला त्यावेळी करोनाने कुठल्याही गरिबात आणि श्रीमंतामध्ये भेदभाव केला नाही, अमेरिकन आणि इंडियनमध्ये भेदभाव केला नाही, तसंच आज ही जी सामाजिक असमरसता आहे ह्याचा फटका मला वाटतं केवळ आपल्या देशाला नाही तर जागतिक पातळीवरती आपल्याला बघायला मिळतो. विविध युद्ध असतील, विविध घडणाऱ्या घटना असतील. आणि विषय राहिला महिलांच्या सहभागाविषयी, तर महिलांच्या सहभागासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन त्याच्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. महिला एकट्या महिलांचा पुरस्कार करू शकत नाही, जोपर्यंत पुरुषांची साथ नसेल तोपर्यंत महिलांचं प्रतिनिधित्व वाढणं हे शक्य होणार. म्हणून मी आता लोकसभेमध्ये महिलांचे किती टक्केवारी आहे, 2014 पर्यंत किती होती, 14 नंतर किती वाढली, कसं नारी सशक्तीकरणाचं बिल वगैरे पास झालं, हे सगळं बोलले तरी परत मी भारतीय जनता पार्टीची प्रवक्ता म्हणून बोलते असं वाटेल, त्यामुळे मी त्या विषयांना हात न घालता आपण ह्याला सामाजिकदृष्ट्या कसं हाताळलं पाहिजे हे अगदी अवघ्या 1 मिनिटात सांगून तुम्हाला मोकळं करणार आहे. जसं आजचा विषय हा मला वाटतं हा फार महत्त्वाचा विषय होता आणि हे चर्चासत्र व्हायला हवं होतं. पण जेव्हा आपल्याला कार्यक्रम वेळेच्या मर्यादेत बसवायचा आहे आणि म्हणून कुठल्या तरी कार्यक्रमावरती आपल्याला सुरी फिरवायची आहे तेव्हा ती सुरी ही महिलांच्या कार्यक्रमावर फिरवली गेली पाहिजे. हा जो आपण निर्णय घेतला काळजी, त्याचा एक महिला म्हणून मला माफ करा पण मी निषेध करते. आणि एवढी ताकदही मी ठेवते की तुमच्याच कार्यक्रमातून तुमच्या स्टेजवर मी निषेध करते असं म्हणण्याचा मोकळेपणा मी ठेवू शकते, कारण माझं ते मत आहे की हा विषय अतिशय महत्त्वाचा होता आणि ह्याच्यावरती विस्तृत चर्चा व्हायला हवी. आणि या चर्चा करत असताना त्याच्यामध्ये केवळ महिला प्रतिनिधींना बोलवू नका, पुरुष लोकप्रतिनिधींची काय धारणा आहे ह्याचा सुद्धा विचार करा. आज अनेक घरामधल्या महिला राजकारणात सक्रिय कधी होतात? जेव्हा महिलाला आरक्षण पडलेलं असतं आणि तिथे तिथे तिच्या नवऱ्याला उभं राहता येत नाही किंवा मुलाला उभं राहता येत नाही, सरपंचाला महिलेचं आरक्षण पडलंय म्हणून आईला किंवा बायकोला उभं करता. ही धारणा जोपर्यंत आपली बदलत नाही तोपर्यंत महिलांना चांगलं सक्षम प्रतिनिधित्व या राजकारणामध्ये नाही, समाजकारणात कुठल्याही क्षेत्रामध्ये मिळणं शक्य नाही आहे.
महिलांचं प्रतिनिधित्व कुठे जास्त असतं आपल्याला दिसतं. चांगले चॅट शो घेताना अनेक पुरुष पत्रकार आपल्याला बघायला मिळतात. महिला किती पत्रकार आहेत ज्या फार चांगल्या आहेत. मी मराठी पत्रकारितेमध्ये म्हणते, हिंदीमध्ये बऱ्यापैकी आहे, पण त्यावेळी आपण एखाद्या ह्याला प्राईम टाईम जेव्हा तुम्ही न्यूज चॅनलचा देता तेव्हा तो प्राईम टाईम किती चॅनल्सवरती महिला ह्यांना आहेत, प्रतिनिधींना, ह्याचा पण आपण विचार करण्याची गरज आहे. काय आहे ना, एक म्हण आहे, सगळ्यांना वाटतं समाजात प्रबोधन झालं पाहिजे, क्रांतिकारी जन्मले पाहिजेत. ते म्हणतात ना, सन्माननीय छत्रपती शिवाजी महाराज जन्मले पाहिजेत, त्यांनी प्रबोधन केलं पाहिजे, पण ते शेजारच्याच्या घरी जन्मले पाहिजे, कारण आम्हाला त्याचे जे त्रास आहेत तो नको आहे. आम्हाला त्यांच्या त्यागानंतर, बलिदानानंतर मिळणारे फायदे हवे.